नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ARVIK ACADEMYच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Sambhaji thange sir आपलं स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट आज देणार आहे. महत्त्वाची अपडेट जी आहे ती आहे N M M S G परीक्षा आहे, म्हणजेच तिला आपण म्हणतो राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठीची शिष्यवृत्ती परीक्षा, म्हणजेच तिला आपण N M M S असं म्हणतो आहे. तर त्या परीक्षेचं नोटिफिकेशन आलेलं आहे आणि ही जी काय परीक्षा आहे ती परीक्षा कोणत्या विद्यार्थ्यांना देता येते, त्या परीक्षेची स्कॉलरशिप किती मिळते, त्याचबरोबर दिनांक कोणती दिनांक आहे की ज्या दिनांकाला ही परीक्षा होणार आहे आणि रिझल्ट कोणत्या डेटला जाहीर होईल, ह्या सगळ्या विषयांची आपल्याला आता प्रश्नांची उत्तरं तुम्हाला भेटणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन आपल्या व्हिडिओचे सर्वात अगोदर येतील. तर या अगोदरच तीन चार दिवसापूर्वी एका सरांनी मला कॉलवरून विचारलं होतं, कॉल करून की N M S G परीक्षा आहे आपली N M M S G, तिचे नोटिफिकेशन अजून आलं नाही, ह्या वर्षी परीक्षा होणार आहे की नाही, कोपरगावचे सर होते, त्यांनी विचारलं होतं. तर त्याबद्दल मी त्यांनाही सांगितलं होतं की एवढ्यात येईलच नोटिफिकेशन, परीक्षा ही नक्की होणार आहे. तसंच त्यांनी स्कॉलरशिपबद्दलही देखील विचारलं होतं की स्कॉलरशिप परीक्षा देखील ह्या वर्षी होणार आहे की नाही, नोटिफिकेशन अजून आलं नाही. तर आता N M S आल्यानंतर ती परीक्षेचं नोटिफिकेशन साधारणपणे दहा पंधरा दिवसाच्या आत येऊन जाईल, तीसुद्धा परीक्षेची तुम्ही तयारी चालू ठेवा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. जी काय आपली आहे राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक परीक्षा, ही जी परीक्षा आहे तिचं नोटिफिकेशन चार दहा दोन हजार चोवीस या दिवशी आलेलं आहे. आणि ह्याच वर्षीचे महत्त्वाचे काही चेंजेस आहेत का ते आपण पाहणार आहोत, निकष काय आहेत तेही आपण पाहणार आहोत, त्यासाठी तुम्ही सर्व व्हिडिओ पाहायचा आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, ही परीक्षा कुणासाठी आहे हे लक्षात घ्या. पहिल्यांदा महत्त्वाचं आपल्याला हे लक्षात घ्यायचं की ही जी परीक्षा आहे ही परीक्षा कोणासाठी आहे. ओके, म्हणजे ही परीक्षा कुणाला देता येईल, तर इयत्ता आठवीचे विद्यार्थी, हे पहा, इयत्ता आठवीचे विद्यार्थी ह्या परीक्षेसाठी पात्र आहेत, परंतु पात्रता अजूनही वेगळी आहे, ते पुढे मी सांगणारच आहे. ओके, तर सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला फॉर्म भरण्यासाठीची जी मुदत दिलेली आहे ती आधी पाहूया आणि मग पात्रतेकडे जाऊया. तर पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून पहा, म्हणजे तुम्हाला भरता येणारे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिनांकापासून तुम्हाला भरता येणार आहे. ही, अ, आप तुमची जी काही मुदत आहे ती स्टार्ट होते, म्हणजे ॲप्लिकेशन जे आहे ते भरायचे आहेत. आता ॲप्लिकेशन कसे भरायचे ते पण मी सांगणार आहे. आता पुढे पहा, सगळ्यात महत्त्वाचं की परीक्षा जी आहे ती परीक्षेचं तुम्हाला शुल्क भरण्याची किंवा जी काही परीक्षेची फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती त्यांनी दिलेली आहे पाच दहा दोन हजार चोवीस, म्हणजे शुल्क भरण्याची सुद्धा. तर चार अकरा ते आपण म्हणूया चार अकरा दोन हजार चोवीस म्हणजे चार नोव्हेंबर इथपर्यंत तुम्हाला मुदत आहे, म्हणजे मुदत भरपूर दिलेली आहे. त्याच्यानंतर एक महत्त्वाचं की परीक्षा जी आहे ती परीक्षा कोणत्या दिनांकाला होणार आहे ते पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. परीक्षेचा दिनांक, तर परीक्षेचा दिनांक लक्षात ठेवा, इथं लिहून ठेवतो परीक्षा दिनांक. परीक्षा दिनांक जो आहे तो परीक्षा दिनांक आहे त्यांनी सांगितलं आपल्याला बावीस डिसेंबर. आता ह्या वर्षी नोटिफिकेशन यायला थोडा उशीर झाल्यासारखा वाटतोय, परंतु दरवर्षी थोडीशी अगोदर येते आणि ह्यावेळेस एक्झाम मात्र डिसेंबरमध्येच ठेवलेली, दरवर्षी डे डिसेंबरमध्येच असते. ओके, बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस, ओके, या दिवशी तुमची परीक्षा होणार आहे. आता यासाठी पात्रता जी आहे ती काय बदललेली आहे का ती पहा. काय म्हटले पात्रतेमध्ये की तो जो विद्यार्थी आहे तो महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय शासनमान्य अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता आठवीमध्ये शिकत असलेला असावा. ओके, म्हणजे त्याच्यामध्ये काही पात्रता त्यांनी सांगितलेली की तो महाराष्ट्र राज्याच्या शासकीय शासनमान्य अनुदानित आणि स्थानिक स्वराज्य संस्थेतील असावा. म्हणजे तुमची जी शाळा आहे ती शाळा ही कशी पाहिजे, तुमची शाळा त्यांनी सांगितलं आहे शासनमान्य अनुदानित म्हणजे ग्रँटेबल पाहिजे. त्याच्यानंतर दुसरं स्वराज्य संस्थेतली असली तरी चालेल. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्यातील शासकीय पाहिजे. हे तीन अटी त्यांनी सांगितलेले आहेत. अजून एक महत्त्वाचं की आठवीमध्ये शिकलेला विद्यार्थी असावा, शिकत असलेला म्हणजे शिकलेला नाही, शिकत अस शिकत असलेला. त्यानंतर पुढे पाहूया उत्पन्नाची अट ही खूप महत्त्वाची, एकदम महत्त्वाची अट आहे. उत्पन्नाची अट सांगितलेली तुमच्या आईवडिलांचं दोघांचं मिळून वार्षिक उत्पन्न हे तीन लाख पन्नास हजार रुपये एवढ्यापेक्षा कमी असावे. ओके, याच्यापेक्षा कमी असावं म्हणजे त्या ठिकाणी तीन लाख पन्नास हजारपेक्षा उत्पन्न कमी असेल तरच तुम्ही ह्या स्कॉलरशिप परीक्षेसाठी पात्रता आहात. नाही, अजून काय सांगितलं आहे, नोकरीत असलेल्या पालकांना आपल्या आस्थापना प्रमुखांचा, इतर तहसीलदारांचा, तलाट्यांचा दोन हजार तेवीस चोवीसच्या आर्थिक वार्षिक उत्पन्नाचा दाखला मुख्याध्यापकांकडे जमा करायचा आहे. जर तुमचे आईवडील यापैकी कोणी जर नोकरी करत असेल तर त्यांच्या संबंधित जे अधिकारी आहे त्यांनी सांगितलेला काय, तहसीलदारांचा आणि किंवा तलाट्यांचा या दोघ तहसीलदारांचा शक्यतो उत्पन्नाचा दाखला तुम्हाला पाहिजे. ओके, त्याच्यानंतर अजून एक सांगितलं आहे आठ, तीन नंबरची आठ जी महत्त्वाची आहे की सातवीमध्ये किमान पंचावन्न टक्के गुण मिळून उत्तीर्ण झालेला असावा. पंचावन्न टक्क्यांची अट सांगितलेली या ठिकाणी पहा, पंचावन्न टक्के गुण मिळवले पाहिजे. हे कोणासाठी आहे? ओपनसाठी, म्हणजे जे विद्यार्थी ओपन कॅटेगरीज आहेत त्यांच्यासाठी. मग समजा रिझर्वेशन जर असेल अनुसूचित जाती म्हणजे एस सी, अनुसूचित जमाती एस टी या विद्यार्थ्यांसाठी ही अट शिथिल केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये काय सांगितलं आहे, पन्नास टक्क्याचे मार्क्स तुम्हाला असावेत, म्हणजे पन्नास ट-, पाच टक्क्याचा फरक केला आहे. पन्नास टक्के गुण त्या विद्यार्थ्यांना असतील तरी ते या प-, स्कॉलरशिप परीक्षेसाठी फॉर्म भरण्यासाठी पात्र आहे. ओके, आणि ओपनसाठी पंचावन्न टक्के. अजून एक अट त्यांनी सांगितलेली आहे पुढे काही, कोणते विद्यार्थी याच्यासाठी पात्र असणार नाही, तर पात्र नसणारे कोण आहेत? विना अनुदानित शाळेत शिकणारे विद्यार्थी, म्हणजे जे नॉन ग्रँटेबलमध्ये शिकतायत ते पात्र होणार नाही या स्कॉलरशिपसाठी. केंद्रीय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी म्हणजे के व्ही, आज पण म्हणतो के व्हीमध्ये किंवा केंद्रीय विद्यालयात जे विद्यार्थी शिकतात त्यांच्यासाठी ही स्कॉलरशिप परीक्षा जे आहे त्याच्यासाठी पात्र होणार नाही. मात्र हे सदरचे विद्यार्थी या परीक्षेसाठी बसू शकतात, फक्त त्यांना बसायचं असेल तर बसता येईल, पण शिष्यवृत्तीसाठी ते अपात्र आहे, म्हणजे स्कॉलरशिप भेटणार नाही, पण परीक्षा अनुभव म्हणून देऊ शकता. त्यानंतर अजून एक जवाहर नवोदय विद्यालयातील विद्यार्थी, ते सुद्धा ह्या परीक्षेसाठी म्हणजे, अ, स्कॉलरशिपसाठी पात्र नाही, म्हणजे ते परीक्षा देऊ शकतात पण पात्र नाही. अजून एक सांगितलं आहे शासकीय वसतिगृहाच्या सवलतीचा, भोजन व्यवस्थेचा, शैक्षणिक संबंध, सुविधांचा लाभ घेणारे विद्यार्थी. आणि शेवटचं सांगितलं आहे सैनिकी शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी, हे सुद्धा ह्या प-, प-, स्कॉलरशिपसाठी पात्र नाही आहेत. आता एक अजून महत्त्वाची आपल्याला चर्चा करायची ती एक, अ, थोडक्यात सांगायचं की ह्या परीक्षेसाठी दोन विषय, दोन जे पेपर आहे ते दोन पेपर असतात, पेपर एक आणि पेपर दोन. पेपर एक असतो तुमचा बौद्धिक क्षमता चाचणी, त्याला आपण मॅट म्हणतो, मेंटल ॲबिलिटी टेस्ट, ती आहे तुमची एकूण गुण नव्वद आहेत, प्रश्नही नव्वद आहेत. त्यानंतर शालेय क्षमता चाचणी म्हणजे स्कूल ॲप्टिट्यूड टेस्ट, ती सुद्धा नव्वद प्रश्न नव्वद गुण आहेत, म्हणजे अशी एकशे ऐंशी मार्काची तुमची परीक्षा होते. ठीक आहे. तर अजून एक महत्त्वाचं की तुमचा जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाबद्दल तुमचे शिक्षक तुम्हाला सांगतीलच सविस्तर की कोणते विषय असतात. त्याच्यामध्ये सामान्य विज्ञान या विषयावर प्रश्न येतात, त्यानंतर तुमच्या समाजशास्त्रावर पस्तीस गुण येतात, सामान्य विज्ञानावर पस्तीस गुण येतात, गणिताचे वीस गुण असतात. म्हणजे जी तुमचा सेकंड पेपर आहे ना, जो शालेय ॲप्टिट्यूड आपण म्हणतो शालेय क्षमता चाचणी, ती त्याच्यामध्ये. अजून एक महत्त्वाचं काय आहे, तुमचं जे प्रवेशपत्र आहे ते परीक्षेपूर्वी दहा दिवस अगोदर येणार आहे, म्हणजे परीक्षा बावीस तारखेला आहे तर साधारणपणे, अ, बारा तारखेच्या दरम्यान ते उपलब्ध होईल तुम्हाला. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचं आहे की जे विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप किती वर्ष भेटणार आहे, तर विद्यार्थी एकदा पास झाला किंवा पात्र झाला, एकदा पात्र जर झाला विद्यार्थी आठवीमध्ये, बरोबर, आठवीमध्ये पात्र झाला तर त्याला कधी भेटणार आहे, नववी दहावी ह्या दोन वर्ष तर भेटणारच आहे. पण पुढचे दोन वर्ष जे आहे ते कोणाला भेटणार आहे, त्यांनी सरळ सांगितलेलं आहे पहा की इयत्ता दहावीमध्ये किमान साठ टक्के गुण मिळवले पाहिजेत त्या विद्यार्थ्यांनी, किती? साठ टक्के गुण मिळवणे आवश्यक आहे आणि एस सी आणि एस टी कॅटेगरीसाठी पंचावन्न टक्के गुण मिळवणे आवश्यक आहे. जर त्या विद्यार्थ्याला हे गुण मिळाले नाही तर त्याची स्कॉलरशिप पुढच्या वर्षी भेटणार नाही, म्हणजे अकरावी आणि बारावीला त्याला भेटणार नाही, त्याला दोनच वर्ष भेटेल. ठीक आहे, तर हे लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या अकाउंटवरतीच स्कॉलरशिप जमा होती, जसे रेग्युलर आपली स्कॉलरशिप परीक्षा आहे त्याप्रमाणे आहे बाकीचे नियमसुद्धा. पण हे महत्त्वाचे काही निकष होते ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता ज्यांनी दाखला काढलेला नाही त्यांनी लवकरात लवकर दाखला काढा. आपला जो उत्पन्नाचा दाखला आहे तो तुम्हाला अत्यावश्यक आहे, तो काढायचा आहे, शाळेमध्ये जमा करायचा आहे. शाळेमध्ये तुमचे फॉर्म भरून घेतील, त्या फॉर्ममध्ये तुमचं उत्पन्न लिहायचं आहे. नमुन्यात तुम्हाला एक विशिष्ट नमुना असतो, त्या नमुन्यात फॉर्म भरायचा आहे आणि मग शाळेचे क्ल क्लर्क जे आहे ते तुमचं फॉर्म भरतील आणि अपलोड देखील करतील. आता त्याच्यासाठी एक विशिष्ट फी आहे, ती फी स्कूलकडून तुम्हाला तुमच्याकडून घेतली जाईल आणि मग तुम्ही ह्या परीक्षेसाठी प्रविष्ट व्हायचं आहे. तर परीक्षेसाठी सगळ्यांना शुभेच्छा आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, व्हिडिओला लाईक करायचं आणि सर्वांना जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. धन्यवाद.